नगर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा सोमवारपासून सुरू झाली आहे. पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी गडापासून या यात्रेला सुरुवात केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत या यात्रेला सुरुवात होत आहे. नगर लोकसभा मतदारसंघासाठी पारनेरचे आमदार निलेश लंके यांची महाविकास आघाडीकडून उमेदवारी निश्चित झाल्यानंतर त्यांचे सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. तसेच निलेश लंके यांनी महाविकास आघाडीतील नेत्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या. आधी निलेश लंके यांची पत्नी राणी लंके यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जनसंवाद यात्रा काढली होती. त्यानंतर आता निलेश लंके हे सोमवारपासून स्वाभिमान जनसंवाद यात्रा सुरू करत आहेत. मोहटादेवी गडापासून या यात्रेला सुरुवात केली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समन्वयक अंकुश काकडे, राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे सचिव ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या यात्रेचा शुभारंभ झाला. निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने यात्रेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. नगर लोकसभा मतदारसंघातील तालुके आणि गावागावात ही यात्रा जाणार आहे. या यात्रेच्या माध्यमातून निलेश लंके जनतेशी संवाद साधणार असून लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील हा प्रचार असणार आहे. Shivshahi News प्रतिनिधी सुदाम दरेकर, पारनेर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.